Hi friends, welcome to My Dvija. 9 ते 12 महिन्याच्या बाळाचं रुटीन, झोपणं, दिवसा किती वेळ झोपणं, नाटकं किंवा टँट्रम्स करत असेल तर काय करायचं, ह्याच्याबद्दल आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये बघणार आहे. बाय the way, तुम्ही सिरीज बघताय ना, 0 ते 3 महिन्याचं बाळ, 3 ते 6 महिन्याचं बाळ, 6 ते 9 महिन्याचं बाळ आणि आता 9 ते 12 महिन्याचं बाळ. आपण एक सिरीज करतोय ज्याच्यात तुम्हाला डिटेलमध्ये कळेल की त्यांचे माइलस्टोन काय अचीव होतात, त्यांनी काय केलं पाहिजे या टायमिंगला, ते जे काही करतायत त्याच्या उत्तरात आपण काय केलं पाहिजे. कारण खूप साऱ्या गोष्टी खूप साऱ्या पॅरेंट्सना कन्फ्यूज करतात, ते आपण डिटेलमध्ये ओळखून घेणार. जर तुम्हाला वाटतंय की हा टॉपिक कमालीचा आहे आणि तुम्हाला बघायला आवडेल डिटेलमध्ये, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा किंवा मला कमेंटमध्ये लिहून कळवा की तुम्हाला जर एखादा टॉपिक वाटत असेल की श्रेयाने ह्याच्यावरती व्हिडिओ करावा, आपण नक्कीच करूयात. मी श्रेया शाह, मी पुण्यात राहते. आपण ऑनलाईन क्लासेस घेतो, 60+ प्रोडक्ट्स बनवतो. नवीन आई, बाळ, बाळाचं जेवण, बेबी कॉस्मॅटिक्स, बाळाच्या अंगावरचे केस काढणं, बाळाचं कॉम्प्लेक्शन, या सगळ्यासाठी आपण तेच वापरतो जे तुम्ही घरात वापरता. So do go and explore. चला, 9 महिन्याचं बाळ खूप जास्त अक्कलवालं बाळ. सो 9 महिन्याच्या बाळाला हे कळतं की आता माझी मम्मा मला जबरदस्ती काही नाही करू शकत, जबरदस्ती खाऊ नाही घालू शकत, जबरदस्ती आंघोळ नाही घालू शकत, जबरदस्ती मला कुठे घेऊन नाही जाऊ शकत. आणि जर मी कुठे डोकं आपटलो, कुठे मी जोरजोरात रडलो, तर ह्यानी माझ्या आईवडिलांना फरक पडतो. सो 9 महिन्याच्या बाळाला हे सगळं कळतं की मी एक इंडिपेंडंट माणूस आहे आणि मी कित्येकही गोष्टी माझ्या मनानुसार बदलू शकतो. हा एक खूप मोठा बदल आहे 9 महिन्याच्या बाळाचा. So this is a emotional milestone of your child, जिथे बाळाला प्रत्येक गोष्ट स्वतःच्या हाताने स्वतःच्या पद्धतीने करायला आवडते. दुसरी गोष्ट, अडमेंट बनतात पोरं. अडमेंट म्हणजे डिटर्मिंट. तोंड लॉक करणं, तोंड फिरवणं, हे सगळं तुमचं पिल्लू करू शकतं. तुमच्या पिल्लूला डोकं आपटणं किंवा पब्लिकली जोरजोरात रडणं किंवा आजी आजोबांच्या समोर रडणं, हे जे ट्रिक्स आहेत ह्या सगळ्या इमोशनल माइलस्टोन अचीव केल्यानंतर त्यांना कळायला लागतात. म्हणून तो एक खूप मोठा फरक आहे 9 महिन्याच्या बाळामध्ये, कारण 9 महिन्याचं बाळ हे सगळं समजून उमजून मग वागतो. दुसरं फिजिकल माइलस्टोन. 9 महिन्यानंतर आयडियली तुमचं बाळ अगदी पूर्णतः इंडिपेंडेंटली बसता आलं पाहिजे त्यांचं त्यांना, आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुमचं पिल्लू कोणत्याही गोष्टीला धरून उभं राहायचा प्रयत्न करेल. कोणतीही गोष्ट, सोफा, माणूस, हात धरून उभं राहायचा प्रयत्न करेल. युजली 10-11 महिन्याच्या आसपास तुमचं पिल्लू गोष्टींना धरून चालायचा पण प्रयत्न करेल. तिसरा महत्त्वाचा फिजिकल माइलस्टोनमधला, तुमचं पिल्लू फॅन बघितल्यानंतर फॅनकडे बघणं, त्यांचं नाव घेतल्यानंतर त्याच्या दिशेने बघणं किंवा एखादी गोष्ट ऑब्झर्व करणं हे खूप छान करतं. पुढची महत्त्वाचा माइलस्टोन, फिजिकल माइलस्टोन, तुमचा पिल्लू गोष्टी ग्रॅब करायला लागतो. कोणती गोष्ट कचाकचा ओढून घेणं, केस कचाकचा ओढणं, किंवा टिकली ओढणं, चष्मा डोळ्यावरून ओढून काढणं. त्यांची ग्रीप ही अतिशय स्ट्रॉंग होते. त्यांची पिक्सार ग्रीप पण इम्प्रूव्ह होते. म्हणजे दोन बोटांनी एखादी बारीकशी गोष्ट उचलून, जी तुम्हाला दिसत पण नाही, ती उचलून त्यांनी तोंडात घालणं, ती उचलून त्याला नाकाजवळ आणणं, नाकात घालायचा प्रयत्न करणं, खाजवणं इकडे तिकडे, हे खूप कॉमनली दिसतं. तिसरा milestone, private area. Private area wise पिल्लूमध्ये बऱ्यापैकी चेंजेस येतात. तुम्हाला जाणवेल की तुमचं पिल्लू कधी कधी प्रायव्हेट एरियाला हात लावायला लागतो ह्या ड्युरेशनच्या आसपास. So ideally private area sensitivity ही 3 वर्षानंतर डेव्हलप होते, पण 9 महिने ते लेके 12 महिन्याच्या मध्ये तुम्हाला कधी कधी जाणवेल की पिल्लू प्रायव्हेट एरियाला हात लावतंय, खाज करायचा प्रयत्न करतंय, त्याला सारखं मूव्ह करतंय आणि त्याच्यामुळे कधी कधी आई वडील कन्फ्यूज होतात, बाबा काय करतंय हे बाळ. तर टेन्शन घेऊ नका, खाजबीज काही येत नाही आहे, त्यांची इंटरनल डेव्हलपमेंट होतीये. त्या इंटरनल डेव्हलपमेंटला उत्तर म्हणून तुमचं बाळ असं सगळं करतंय, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. It's absolutely okay and absolutely normal. पुढचा महत्त्वाचा माइलस्टोन म्हणजे तुमच्या बाळाला स्ट्रेंजर्स एन्झायटी होते. म्हणजे आता तुम्ही एखादं घर घ्या, माझं घर घ्या, मी जॉईंट फॅमिलीत राहते. आमच्या घरात सासू सासरे आहेत, आमच्या घरात कुक आहे, ड्रायव्हर्स आहेत, मी, माझा नवरा, आमच्याकडे आजी सासू पण होत्या. तर माझ्या पिल्लूला खूप सारी लोकं बघायची सवय. पण तरी कधी कधी असं होऊ शकतं की अनोळखी माणूस दिसल्यानंतर पिल्लू त्यांच्याकडे नाही जाणार, जोरजोरात रडायला लागतं. सपोजली तुमच्यापैकी एखादा माणूस नुसतं नवरा बायकोच राहतात, तर त्या पिल्लूला तर अजूनच चेहरे बघायची सवय नाही, ते पिल्लू अजून जास्त स्ट्रेंजर्स अँझायटी. म्हणजे श्रेया सोशली कुठे झालं की चला घरी, चला घरी, चला घरी, कुठेही बाहेर गेलं की जोरजोरात रडणं, नवीन लोकांबरोबर ॲडजस्ट नाही होणं, नवीन नवीन चेहरे बघून रडणं, हे खूप कॉमनली तुम्हाला दिसेल. तर हा पण एक खूप महत्त्वाचा माइलस्टोन आहे की तुमचं बाळ असं पण नाही पाहिजे की कोणाकडे पण बघितलं, कोणाकडे पण निघून गेलं. पण ॲट the same time त्यांना ऑब्जेक्ट परमनन्स नाही. ऑब्जेक्ट परमनन्स नाही आहे म्हणजे काय, तुमच्या बाळाला हे नाही कळत की माझी मम्मा मला दिसत नाही आहे म्हणजे ती घरातच. तुमच्या बाळाला हे नाही दिसत की पप्पा ऑफिसला गेला म्हणजे तो परत संध्याकाळी येणार. त्यांना असं वाटतं गेले म्हणजे गेले, म्हणजे जे दिसत नाही त्या जगातच नाहीत. आणि ते आले म्हणजे ओ मॅजिक, कसलं भारी, कसं काय माणूस आला. So this is a kind of an response of your child आणि हे पिल्लू तुमचं ह्या एजमध्ये डेव्हलप करतं. पुढचा महत्त्वाचा milestone, food related milestone. Ideally 9 ते 12 महिन्याचं तुमचं बाळ ब्रेकफास्ट, लंच, डिनर, मिनिमम 2 स्नॅक्स करत असलं पाहिजे. ब्रेकफास्ट, लंच, डिनरपैकी आयडियली 2 मील तरी त्याने स्वतःच्या हाताने खाल्ले असले पाहिजे. 9 ते 12 महिन्याचं बाळ ते सगळं खातं जे आपण खातो. अगदी सगळं चपाती भाजी वरण भात असं जरी खात नसलं तरी पराठे म्हणा, थेपला म्हणा, टिक्की म्हणा, इडली म्हणा, डोसा म्हणा, अंडा म्हणा, ऑमलेट म्हणा, नॉनव्हेज म्हणा, सगळं काही तुमचं बाळ खातं. इनफॅक्ट पॉसिबल ॲलर्जन्स जे आहेत, जसं अंडा आहे, गहू आहे, दूध आहे, म्हणजे milk and milk products, paneer आहे, सोया आहे, या सगळ्या गोष्टी आपण ह्या टायमिंगला इंट्रोड्यूस करतो. ॲनिमल मिल्क म्हणजे कोणत्याही प्राण्याचं दूध बाळाला द्यायचं नाही 11 महिन्यापर्यंत, ते आपल्याला 11 महिन्यानंतर करायचं.
फूड रिलेटेड महत्त्वाचा माइलस्टोन, 11 महिन्यानंतर फॉर्म्युला मिल्क बंद आणि 11व्या महिन्याला बॉटल, दुधाची बाटली पण बंद. जर तुमच्यापैकी कोणाला या गोष्टीसाठी माझी मदत पाहिजे असेल तो get in touch with us, book a consultation. मी तुम्हाला मदत करेल. खूप सोप्या पद्धतीने 2 दिवसात आपण बाटली सोडवू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही, पण ते करायची गरज आहे. झोपे रिलेटेड माइलस्टोन, तुमचं बाळ आयडियली 9 महिना लागल्यानंतर अख्ख्या रात्रीत दोनदा ब्रेस्टफिडिंगसाठी उठणं is normal. जर तुमचं बाळ 2पेक्षा जास्त वेळा उठत असेल तर it's abnormal. तुम्हा लोकांना याच्यावरती काम करायची गरज आहे. स्लीप ट्रेनिंग शिका, पिल्लूला स्लीप ट्रेनिंग करा, पिल्लूला व्यवस्थित झोपायचा प्रयत्न करा. पण हे खूप जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही पिल्लूच्या झोपेवरती काम करा आणि जेवढं जास्त तुम्ही पिल्लूच्या झोपेवरती काम कराल, एक बेड टाईम रुटीन किंवा एक स्लीप रुटीनवरती काम कराल, तेवढं पिल्लूच्या सवयी या खूप चांगल्या लागतील. म्हणून तुम्हाला त्याच्यावरती काम करायची गरज आहे. पुढचं खेळा रिलेटेड, तुमच्या बाळाला 9 महिन्यानंतर ते 12 महिन्याच्या मध्ये तुम्हाला लोकांना इन्शुअर करायचं की पिल्लू दिवसातून 1 ते 1.5 तास तरी घराच्या बाहेर खेळतात. सोशल प्ले, दुसऱ्या मुलांबरोबर गार्डनमध्ये पिल्लू वेगवेगळ्या गोष्टी बघतंय, हे खूप महत्त्वाचं आहे. कोणत्याही वेदर कंडिशन्समध्ये तुम्ही राहत असाल तरी ओव्हर प्रोटेक्टिव्हनेस ह्या एज ग्रुपला नाही पाहिजे, कारण या क्षणाला पिल्लूची इम्युनिटी डेव्हलप होतीये, पिल्लू सोशली स्मार्ट बनते, ज्याला आपण स्ट्रीट स्मार्ट म्हणतो. सी, अल्टिमेटली पिल्लूला ह्याच सोसायटीत राहतं. तुम्ही जेवढं ओव्हर प्रोटेक्शन करून पिल्लूला घराच्या आतमध्ये कोंडून दुमटून ठेवाल, अगदी उलुलुलुलुलु करून ठेवाल, तेवढं काम नाही होणार. पुढचा महत्त्वाचा माइलस्टोन, तुमच्या पिल्लूला इन्व्हॉल्व करून घ्या. माझ्या टीचरने खूप क्यूटचं सेंटेन्स बोलला होता that anything to which you serve you will develop attachment. म्हणजे काय, अशी कोणतीही गोष्ट ज्याची तुम्ही सेवा करता किंवा ज्याच्यासाठी तुम्ही काही पण करता त्याच्याकडे तुमची इन्व्हॉल्वमेंट बिल्ड होते किंवा तुम्ही त्याला प्रेम करायला लागता. म्हणजे काय, तुम्ही सगळीजण विचार केलाय कधी, तुम्ही इतकं अनकंडिशनल प्रेम तुमच्या पिल्लूवरती का करता? Because तुम्ही किती काय काय करताय तुमच्या बाळासाठी. जन्मल्यापासून ते आत्तापर्यंत आपण किती काय काय करतो त्या बाळासाठी. Because आपण त्या पिल्लूसाठी खूप जास्त सर्विंग करतोय म्हणून आपली अटॅचमेंट खूप जास्त आहे. पिल्लूला आपल्यासाठी सर्विंग करायला लावा. काय सर्विंग? त्यांना सांगा ते तुला 2 घास खायला घालतील. तुम्ही चपाती लाटताना त्यांच्या हातात एक गोळा द्या बॉल करायला, त्यांना पातेली एकात एक घालायला लावा, कांदे बटाटे वेगळे करायला लावा, पाणी दिलं दुसऱ्या भांड्यात पाणी दिलं, एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात टाकायला लावा. तर ह्या ज्या सगळ्या डेव्हलपमेंट आहे पिल्लूच्या त्या खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जेवढ्या समजून घ्याल तुमच्या बाळाला तेवढी जास्त मदत होईल. आयडियली जर तुम्हाला शक्य असेल तर टॉडलर न्यूट्रिशनचा आपला एक कोर्स असतो जो 1 वर्ष प्लस मुलांसाठी असतो. त्यांचे टँट्रम तुम्ही मॅनेज करणं शिकणं या टायमिंगला खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण तुमचं पिल्लू जेवढं टँट्रम करेल आणि तुम्ही टँट्रमला जेवढं अटेन्शन द्याल तेवढं जास्त तुमचं पिल्लू हट्टी होणार आहे.
आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, 9 ते 12 महिन्याच्या बाळाला युजली तुम्ही किंवा तुमच्या घरची लोकं लेबल करायला लागतात. खूप रागीट बाळ आहे माझं, अतिशय हट्टी, कोणती गोष्ट धरली तर सोडतच नाही, नुसतं रडत राहतं, 24 तास नुसतं रडतं. हे शक्यच नाही आहे. माझं बाळ कधीच झोपत नाही, हे शक्यच नाही आहे. आपल्या पिल्लूला कसं बघायचं आणि कोणत्या गोष्टी पब्लिकली चर्चा करायच्या, कोणत्या गोष्टी घरात डिस्कस करायच्या, हे तुम्हाला कळलंच पाहिजे. शक्य असेल तर टॉडलर न्यूट्रिशन जॉईन करा. आणि तुम्हाला कोणत्याही पद्धतीने असं वाटत असेल की मला गिल्टी वाटतंय, मी बाळाला तेवढा वेळ नाही देऊ शकत आहे, मी काय करू याच्यासाठी, तर प्लेडेट जॉईन करा. प्लेडेट 3 महिने ते 3 वर्षाच्या पिल्लूंसाठी आपण कोर्स घेतो. 185 प्लस Activities शिकवतो, जे तुम्हाला घर बसल्या घरी करायच्या असतात. तर त्या गोष्टींवरती काम करा, तुम्हाला खूप जास्त मदत होईल. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवरती पाहिजे की मायदुजाने व्हिडिओ केला पाहिजे, तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. Have a great time, take care, bye bye.